हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी नव्या दमाची ताकद ओळखली आणि युवांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिली एक वैचारिक तलवार आदित्य ठाकरे यांच्या हाती आणि स्थापना झाली युवा सेनेची. 17 ऑक्टोबर 2010 या दिवशी शिवतीर्थ आणखी एका ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार झालं. प्रश्न सामाजिक असो वा शैक्षणिक असो, युवांच्या भविष्याचा असो वा नोकरीचा असो, युवांसाठी आंदोलन असो वा न्याय्य मार्गाचा लढा असो, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवासेना खंबीरपणे युवकांच्या पाठीशी उभी आहे. त्यांचा आवाज बनून लढत आहे. हा आवाज सदैव बुलंद होत राहो. युवासेना वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.